एक एकड़ का।
आज पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. मी संदीप ठाकरे घेऊन आलोय तुमच्यासाठी नवीन प्लॉट. आणि हा प्लॉट जो आहे हा नॅशनल हायवे बँगलोर या रोडवरती आहे, केसुर्डी या गावात आहे. ते इथे पूर्ण जे गाव आहे बऱ्यापैकी एमआयडीसीच्या अंडरमध्ये येते. माझ्या राईट साईडला तुम्हाला दिसेल टुअर नावाची कंपनी आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला व्हिडिओमध्ये गाड्यांचा खूप आवाज येत असेल तर इथं कंटिन्यू ट्रॅफिक असतं आणि त्यामुळे हा जो प्लॉट आहे हा कमर्शियल साठी आणि इंडस्ट्रियल साठी खूप चांगला प्लॉट आहे. तुम्ही इथे एखादा हॉटेलचा प्लॅन करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे शॉपिंग सेंटरचा तुम्ही प्लॅन करू शकता. त्याच्यानंतर कुठली इंडस्ट्री जर टाकायची तर इंडस्ट्रीचा सुद्धा तुम्ही इथं प्लॅन करू शकता. प्लॉटचा जो एरिया आहे तो साधारण ट्वेंटी गुंठ्याचा एरिया आहे आणि प्लॉट जो आहे तो ईस्ट फेसिंग आहे, म्हणजे अपोजिट साईडला ईस्ट आहे, प्लॉटचं फेसिंग ईस्ट साईडला आहे. सो वास्तूच्या दृष्टीने सुद्धा चांगला आहे. प्लॉटच्या बॅक साईडला तुम्हाला दिसेल की मागच्या बाजूला मंदिर आहे, ते पद्मावती देवीचं मंदिर आहे. सो फ्रंटेज जो आहे प्लॉटचा तो साधारण आपल्याला पाहिजे तसा घेता येईल. दीडशे फूट पाहिजे असेल तुम्हाला तर दीडशे फूट मिळेल. तुम्हाला जर सव्वाशे फूट पाहिजे तर सव्वाशे फूट मिळेल किंवा दोनशे फूट पाहिजे तर दोनशे फूट सुद्धा तुम्हाला इथं फ्रंटेज मिळू शकतो. इथून जे शिरवळा जे आहे ते साधारण आठ किलोमीटर अंतर आहे. हार्डली पाच मिनिटांमध्ये तिथं तुम्ही पोहोचू शकता. आणि जो टोल नाका आहे पुण्याजवळचा तर केतकावळे तिथला, तर तो जो टोल नाका आहे साधारण तुम्ही पकडून चला इथून एक पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती टोल नाका आहे. इथून तुमचं महाबळेश्वर पाचगणी हे हार्डली अर्धा तासाच्या अंतरावरती आहे. आणि सातारा जे आहे साधारण तुम्ही इथून एक पाऊण ते एक तासात पाऊण तासातच तुम्ही तुम्ही साताऱ्याला पोहोचू शकता. प्लॉट अतिशय उत्तम आहे. कमर्शियल त्याचं व्हॅल्यू म्हणजे कमर्शियल लेवलचा प्लॉट आहे, त्यामुळे आणि असा रोड टच प्लॉट मिळणं नियरली इम्पॉसिबल असं म्हणजे मिळत नाही. फ्रंटेज चांगला असलेला प्लॉट भरपूर असतात. बऱ्याच ठिकाणी कसं होतं की फ्रंटेज कमी असतो प्लॉटला. इथे तुम्हाला जवळजवळ दीडशे प्लस पण फ्रंटेज मिळू शकता. सध्या प्लॉटची जी इथे तुम्हाला प्लॉट सध्या जो सध्या एक दहा फूट खाली दिसेल ती पूर्ण जागा आम्ही तुम्हाला भरून देणार आहोत. पूर्ण वीस गुंठे प्लॉट तुम्हाला भरून मिळेल. आणि बाजूला पूर्ण एमआयडीसी म्हणजे माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही जशी कंपनी बघता त्याचप्रमाणे इथे एशियन पेंट पण आहे. बराचसा एरिया जो आहे तो एमआयडीसीचाच एरिया आहे. त्यामुळे हॉटेल सारख्या गोष्टी म्हणा किंवा इव्हन तुम्ही लॉजिंग सुद्धा करू शकता इथे. बऱ्याचशा तुम्ही कमर्शियल गोष्टी इथं पेट्रोल पंपासाठी तुम्ही बघत असाल तर पेट्रोल पंपाचं सुद्धा इथं तुम्ही प्लॅनिंग करू शकता. आणि
इकडे Katraj पासून किती डिस्टन्स
Katraj पासून एक साधारण एक पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतर आहे.
आहे? इकडे कोणाला जरी पूर्ण प्लांट बांधून पाहिजे असेल, शेड बांधून पाहिजे असेल, ती पण सुविधा आहे.
सगळी सुविधा आहे. तेही बांधून कुणाला इथं गोडाऊन करायचं असेल गोडाऊन बांधून देऊ शकतो.
इकडे रेंटचे काय एक्सपेक्टेशन आहे?
पेट्रोल पंप रेंट तुम्ही गोडाऊनचं जर पकडलं तर साधारण तुम्ही पकडून झाला हायवेच्या बाजूला असल्यामुळे साधारण पंधरा रुपयाच्या आसपास, दहा ते पंधरा रुपयाच्या आसपास गोडाऊनचा रेट आहे पर स्क्वेअर.
आणि साधारणतः काय रेटमध्ये जाईल ही प्लॉट, जरी एक अंदाजन तुम्ही सांगितलं तर?
प्लॉट असल्यामुळे माझ्या मते की हा जो क्वेश्चन आहे हा पर्सनली पहिले ते प्लॉट आवडला पाहिजे. प्लॉट आवडल्यानंतर आपण त्याच्यावरती बोलू निश्चितपणे. त्यामुळे लवकर लवकर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि
आणि एक्झॅक्टली कुठली एमआयडीसी आहे ही?
ती KesurdiMIDC आहे.
ओके.
तर लवकरात लवकर आहे, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमचे जे व्हिडिओज आहेत ते शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. हा जो प्लॉट आहे हा कमर्शियल साठी आणि इंडस्ट्रियल साठी खूप चांगला प्लॉट आहे. तुम्ही इथे एखादा हॉटेलचा प्लॅन करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे शॉपिंग सेंटरचा तुम्ही प्लॅन करू शकता. त्याच्यानंतर कुठली इंडस्ट्री जर टाकायची तर इंडस्ट्रीचा सुद्धा तुम्ही इथं प्लॅन करू शकता. प्लॉटचा जो एरिया आहे तो साधारण ट्वेंटी गुंठ्याचा एरिया आहे आणि प्लॉट जो आहे तो ईस्ट फेसिंग आहे, म्हणजे अपोजिट साईडला ईस्ट आहे, प्लॉटचं फेसिंग ईस्ट साईडला आहे. सो वास्तूच्या दृष्टीने सुद्धा चांगला आहे. प्लॉटच्या बॅक साईडला तुम्हाला दिसेल की मागच्या बाजूला मंदिर आहे, ते पद्मावती देवीचं मंदिर आहे. सो फ्रंटेज जो आहे प्लॉटचा तो साधारण आपल्याला पाहिजे तसा घेता येईल. दीडशे फूट पाहिजे असेल तुम्हाला तर दीडशे फूट मिळेल. तुम्हाला जर सव्वाशे फूट पाहिजे तर सव्वाशे फूट मिळेल किंवा दोनशे फूट पाहिजे तर दोनशे फूट सुद्धा तुम्हाला इथं फ्रंटेज मिळू शकतो. इथून जे शिरवळा जे आहे ते साधारण आठ किलोमीटर अंतर आहे. हार्डली पाच मिनिटांमध्ये तिथं तुम्ही पोहोचू शकता. आणि जो टोल नाका आहे पुण्याजवळचा तर केतकावळे तिथला, तर तो जो टोल नाका आहे साधारण तुम्ही पकडून चला इथून एक पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती टोल नाका आहे. इथून तुमचं महाबळेश्वर पाचगणी हे हार्डली अर्धा तासाच्या अंतरावरती आहे. आणि सातारा जे आहे साधारण तुम्ही इथून एक पाऊण ते एक तासात पाऊण तासातच तुम्ही तुम्ही साताऱ्याला पोहोचू शकता. प्लॉट अतिशय उत्तम आहे. कमर्शियल त्याचं व्हॅल्यू म्हणजे कमर्शियल लेवलचा प्लॉट आहे, त्यामुळे आणि असा रोड टच प्लॉट मिळणं नियरली इम्पॉसिबल असं म्हणजे मिळत नाही. फ्रंटेज चांगला असलेला प्लॉट भरपूर असतात. बऱ्याच ठिकाणी कसं होतं की फ्रंटेज कमी असतो प्लॉटला. इथे तुम्हाला जवळजवळ दीडशे प्लस पण फ्रंटेज मिळू शकता. सध्या प्लॉटची जी इथे तुम्हाला प्लॉट सध्या जो सध्या एक दहा फूट खाली दिसेल ती पूर्ण जागा आम्ही तुम्हाला भरून देणार आहोत. पूर्ण वीस गुंठे प्लॉट तुम्हाला भरून मिळेल. आणि बाजूला पूर्ण एमआयडीसी म्हणजे माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही जशी कंपनी बघता त्याचप्रमाणे इथे एशियन पेंट पण आहे. बराचसा एरिया जो आहे तो एमआयडीसीचाच एरिया आहे. त्यामुळे हॉटेल सारख्या गोष्टी म्हणा किंवा इव्हन तुम्ही लॉजिंग सुद्धा करू शकता इथे. बऱ्याचशा तुम्ही कमर्शियल गोष्टी इथं पेट्रोल पंपासाठी तुम्ही बघत असाल तर पेट्रोल पंपाचं सुद्धा इथं तुम्ही प्लॅनिंग करू शकता.
आणि
इकडे Katraj पासून किती डिस्टन्स
Katraj पासून एक साधारण एक पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतर आहे.
आहे? इकडे कोणाला जरी पूर्ण प्लांट बांधून पाहिजे असेल, शेड बांधून पाहिजे असेल, ती पण सुविधा आहे.
सगळी सुविधा आहे. तेही बांधून कुणाला इथं गोडाऊन करायचं असेल, गोडाऊन बांधून देऊ.
आणि इकडे रेंटची काय एक्सपेक्टेशन
रेंट तुम्ही गोडाऊनचं जर पकडलं तर साधारण तुम्ही पकडून झाला, हायवेच्या बाजूला असल्यामुळे साधारण पंधरा रुपयाच्या आसपास, दहा ते पंधरा रुपयाच्या आसपास गोडाऊनचा रेट आहे पर स्क्वेअर.
आहे? साधारणतः काय रेटमध्ये जाईल ही प्लॉट, जरी एक अंदाजन तुम्ही सांगितलं तर?
प्लॉट असल्यामुळे माझ्या मते की हा जो क्वेश्चन आहे हा पर्सनली पहिले ते प्लॉट आवडला पाहिजे. प्लॉट आवडल्यानंतर आपण त्याच्यावरती बोलून निश्चित करू. त्यामुळे लवकर लवकर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि
आणि एक्झॅक्टली कुठली एम I D C आहे ही?
ती Kesurdi M I D C आहे. तर लवकरात लवकर आहे, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमचे जे व्हिडिओज आहेत ते शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
हेलो, नमस्कार दोस्तों, मैं पंकज BIJLANI फिर से आपके सामने हाजिर हूँ. दोस्तों, आज एक कमर्शियल प्लस इंडस्ट्रियल टाइप का मैं प्लॉट लेकर आया हूँ. आप देख सकते हो मेरे सामने डार्क वायर करके एक बहुत बड़ा कंपनी है और अभी मैं खड़ा हूँ Kesurdi M I D C में, जो कि खेड टोल नाका है, वहां से ऑलमोस्ट बीस पच्चीस किलोमीटर आता है. Katraj से हार्डली फोर्टी किलोमीटर आता है. बैंग ऑन मेन हाईवे, जो ये हाईवे सीधा सतारा होते हुए सीधा बेंगलुरु को जाता है, उसी हाईवे पे खड़ा हूं मैं. और इसी रोड पे आगे शिरवर शिरवर है और महाबलेश्वर भी काफी नजदीक आता है. तो you can see the plot is road touch, पूरा रोड टच प्लॉट है, काफी अच्छा फ्रंटेज है. आपको पूरा looking to build your godown, if you looking to build your small industry या ऐसा कुछ आप करना चाहते हैं तो उसके लिए ये काफी ही अच्छा ऑप्शन है. तो फ्रेंड्स, ये टोटल जो प्लॉट है वो है ट्वेंटी गुंठे का और इसमें आपको ऑलमोस्ट सवा सौ फीट का फ्रंटेज आ जाएगा. तो फ्रंटेज भी काफी अच्छा है और ये ऑलरेडी मतलब यहाँ पे एक इंडस्ट्री टाइप का पूरा एरिया बन चुका है. आप उस साइड देखेंगे तो बड़ी बड़ी छोटी सब इंडस्ट्रीज है. बैक साइड में आप देखोगे ग्रेविस करके एक इंडस्ट्री है. काफी मतलब और नए नए प्लांट्स, नए नए गोडाउन्स आ रहे हैं. तो this location is very good for like अगर आप investment भी करना चाहते हो, आप ऑलरेडी किसी इंडस्ट्री में है, आप गोडाउन इंडस्ट्री में है या कुछ प्लांट वगैरह आप करते हो तो आप ये प्लॉट लेके भी रख सकते हो, भविष्य में भी आपको काम आ सकता है। और अगर आपको इमीडिएट बेसिस पे भी कुछ इंडस्ट्री डालनी है, गोडाउन डालना है, छोटा प्लांट डालना है बीस गुंठे में, तो this is one of the good option you can look for. और पूरा बैंग ऑन मेन हाईवे पे तो आप देख सकते हैं विजुअल्स में। एंड आपको पूरा ये आपको चाहिए पूरा डेवलप करके भी मिलेगा। अगर आपको चाहिए कि हाईवे के लेवल में आपको पूरा लैंड लेके आना है, वो भी हम आपको करके देंगे। अपार्ट फ्रॉम that अगर आपको चाहिए कुछ प्लांट वगैरह आपको या एक पूरा शेड बना के चाहिए, that also can be provided. तो काफी अच्छा प्लॉट है, मेन रोड प्लॉट है और सामने आप कुछ कमर्शियल एक्टिविटीज भी कर सकते हैं। सपोज सामने आपने शॉप्स वगैरह बिल्ड की, पीछे आपने प्लांट रन किया खुद के लिए जगह की, तो ये ड्यूअल वे में भी आप इस प्लॉट को यूज कर सकते हो, क्योंकि फ्रंटेज अच्छा है, सवा सौ स्क्वायर फीट का फ्रंटेज है। तो सामने अगर आपने सपोज पांच शॉप्स भी रखी बीस बीस फीट की, तो पीछे you can build here एक अच्छा खासा प्लांट या गोडाउन बना सकते हो। और बाकी तो मुझे कुछ बताने की जरूरत नहीं है। मेन हाईवे पे
शिरवळ शिरवळ कितना दूर है यहाँ से
केवल यहाँ से और पांच मिनट का डिस्टेंस है।
और फ्रंटेज कितना रहेगा प्लॉट?
फ्रंटेज आपको सवा सौ फीट का फ्रंटेज आ रहा है।
तो पीछे मंदिर है क्या वो?
हाँ, पीछे देख सकते हैं प्लॉट के जस्ट बैक साइड का मंदिर है,
ओके, कौन सा मंदिर है ये? पद्मावती.
पद्मावती टेम्पल है।
और डायरेक्शन वगैरह कैसा है प्लॉट का?
ये ईस्ट फेसिंग का प्लॉट है, उस साइड पूरा ईस्ट है और ये वेस्ट है और ये नॉर्थ है और ये साउथ है, तो ईस्ट फेसिंग प्लॉट है।
तो फ्रेंड्स, जैसा जैसा कि आपको पूरा एक्सप्लेन किया गया, और ये आप देखेंगे काफ़ी ही अच्छा एरिया है, पूरा सराउंडेड बाय बड़ी बड़ी कंपनीज है। यहाँ पे थर्मेक्स भी है, एशियन पेंट भी है और एलोरा फार्मा करके बहुत बड़ी कंपनीज है। तो मतलब सराउंडेड बाय बड़ी कंपनीज है यहाँ पे। और ये आप मंदिर का पद्मावती टेम्पल आप देख सकते हैं, और ये इसके पहले ही प्लॉट है, टेम्पल और रोड के बीच में अपना प्लॉट है। तो total twenty thousand square feet का प्लॉट है। और ये पीछे भी आप देख सकते हैं ग्रेविस करके एक इंडस्ट्री है, काफ़ी बड़ी इंडस्ट्री है वो भी। तो Pune से Katraj से हार्डली फोर्टी मिनट्स का ड्राइव लगता है। अगर आप हिंजवाड़ी से कनेक्ट करेंगे तो ऑलमोस्ट सिक्सटी मिनट का ड्राइव आता है।
और वेल कनेक्टेड है ये एरिया। जैसा कि आप देखेंगे कि बेंगलुरु से ये रोड आता है डायरेक्टली और Pune की तरफ जाता है और Pune से काफ़ी नज़दीक है। तो एक फ्यूचर प्रोस्पेक्ट भी काफ़ी अच्छा है उस हिसाब से, क्योंकि मेन नेशनल हाईवे पे ये प्लॉट है और आप देखेंगे ऑलरेडी फुल्ली फंक्शनल हाईवे ये। और अच्छी बात यह है कि ऐसे प्लॉट्स कभी भी इजीली होते हैं लिक्विडेट, क्योंकि रोड टच है, सर्विस रोड भी है, एक्सप्रेस हाईवे भी है और कनेक्टिविटी के हिसाब से बेस्ट है। और कभी भी आप किसी भी वे में इस प्लॉट्स को यूज़ कर सकते हैं। और अभी मैं एक थोड़ा वॉक थ्रू भी करा देता हूँ। ये आप देखेंगे Pune पी स्ट्रॉनिक करके एक कंपनी है। और ये सब मतलब ये शेड्स ऑलरेडी बने हुए हैं। इस तरह का एक शेड आप भी बना सकते हैं ट्वेंटी थाउजेंड स्क्वायर फीट में, जो कि आप देख रहे हैं मल्टीपल यहाँ पे शेड्स हैं twenty thousand, thirty thousand, ten thousand, forty thousand के। और मल्टीपल अभी ये एम I D C का वाटर टैंक भी आप देख सकते होंगे। और इस तरह के फ्लाईओवर्स भी पूरे बने हुए हैं। इंफ्रा के मामले में ऑलरेडी पेट्रोल पंप्स हैं, प्रॉपर हर चीज़, रोड्स हैं और फ्लाईओवर्स हैं, अंडरपास हैं, पूरा इंफ्रा एक जो आप इंफ्रा एक्सपेक्ट करते हो किसी भी अच्छी डेवलप लोकेलिटी से, वो सब आपको यहाँ पे मिलता है। तो ये एक जस्ट मैं वॉक थ्रू आपको करा देता हूँ प्लॉट्स के सराउंडिंग में किस तरह का डेवलपमेंट है। और ये Kesurdi M I D C express जो हाईवे है उसी पे आती है, जो हमारा सतारा जाना हो महाबलेश्वर रोड पे, उसी रोड पे ये एम I D C आती है। और काफ़ी फैली हुई है, अंदर भी काफ़ी फैली हुई है। मैं आपको अंदर से भी दिखा सकता हूँ। यहाँ जगह जगह एम I D C के बोर्ड्स भी लगे हुए हैं। और ये आप देखेंगे अलग अलग इंडस्ट्रीज़ के यहाँ पे बोर्ड्स हैं जो काफ़ी अंदर अंदर भी इंडस्ट्रीज सिचुएटेड हैं। हम तो मेन रोड पे आपको प्लॉट दे रहे हैं, अगर आप अंदर भी जाते हैं तो काफ़ी इंडस्ट्रीज अंदर भी अवेलेबल है। अगेन ये एम I D C का बोर्ड है जिसको मैं जूम कर लेता हूँ, ये आप देखेंगे। और आप देखेंगे कंटिन्यूसली यहाँ पे काम चालू है। अभी एक होटल का काम चालू है सामने जो आप देख रहे हैं। और ऐसे मल्टीपल चीज़ें, ये अभी आप थर्मेक्स देखेंगे, थर्मेक्स का बोर्ड था जो कि अंदर आती है, थर्मेक्स जो वेल नोन कंपनी है। और इसी एम I D C में मैंने एशियन पेंट को भी विजिट किया, बड़ी बड़ी फार्मा कंपनीज को भी विजिट किया। तो एक तरह से काफ़ी ही पीसफुल एटमॉस्फेयर है as per as the M I D C, और वेल कनेक्टेड है और काफ़ी ही मतलब ग्रोथ, आप देखेंगे जगह जगह इंफ्रा के काम चालू है, ग्रोथ प्रोस्पेक्ट्स भी काफ़ी हाई है यहाँ पे। ये एक कंपनी गई आपके सामने। तो ये जस्ट वॉक थ्रू में कोशिश कर रहा हूँ आपको दिखाने का, ताकि आपको नॉलेज हो सके। इसके बाद मराठी में भी पूरा आपको इंक्वायरी मतलब डिटेल्स मिलेगा। मेरे जो पार्टनर है वो आपको पूरा मराठी में भी बताएंगे। प्लीज़ बने रहिए आप वीडियो में। एंड uh, पूरा मैं आपको एक वॉक थ्रू, अगर हम अंदर के रोड्स पर भी जाते हैं, अंदर के रोड्स पर भी इस तरह से डेवलपमेंट ऑलरेडी हो रखा है। ये जस्ट इनसाइड वाले रोड पे हम लोग अभी जा रहे हैं एक्सप्रेसवे से अंदर, वो भी मैं आपको दिखा देता हूँ जहाँ से एक्सप्रेसवे हाईवे विजिबल रहता है। ये आप देखेंगे राइट साइड में अगेन बड़ी बड़ी कंपनीज निर्माण में है, बन चुकी हैं और भी नए नए प्रोजेक्ट्स आते जा रहे हैं। ये अगेन जो उस साइड अपोजिट साइड से मैं आपको सेम व्यू दिखा रहा था, अभी इस साइड से दिखा रहा हूँ। अभी अपोजिट साइड के सर्विस रोड पे हम लोग आ चुके हैं। यहाँ से आप थोड़ा आगे जाके राइट लेते हैं अपोजिट साइड से, तो सब मतलब एक बार आप अगर आप इंडस्ट्रीज में हैं, आप किसी भी मैन्युफैक्चरिंग में हैं, तो इस लोकेशन में एक बार आपको जाके आना जरूरी है, क्योंकि आपको एक नॉलेज भी होगा। और हमारे पास अंदर भी प्लॉट्स हैं, अभी हम लोग अंदर वाले प्लॉट्स की तरफ जा रहे हैं, जहाँ पे हमारे पास एक एकड़ का
आज पुन्हा एकदा तुमचं आमच्या चॅनलवरती स्वागत आहे. मी संदीप ठाकरे घेऊन आलो तुमच्यासाठी नवीन प्लॉट. आणि हा प्लॉट जो आहे हा नॅशनल हायवे बँगलोर या रोडवरती आहे, केसोडी या गावात आहे. ते इथे पूर्ण जे गाव आहे बऱ्यापैकी एमआयडीसीच्या अंडरमध्ये येते. माझ्या राईट साईडला तुम्हाला दिसेल टूर नावाची कंपनी आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला व्हिडिओमध्ये गाड्यांचा खूप आवाज येत असेल तर इथं कंटिन्यू ट्रॅफिक असतं आणि त्यामुळे हा जो प्लॉट आहे हा कमर्शियल साठी आणि इंडस्ट्रियल साठी खूप चांगला प्लॉट आहे. तुम्ही इथे एखादा हॉटेलचा प्लॅन करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे शॉपिंग सेंटर प्लॅन करू शकता. त्याच्यानंतर कुठली इंडस्ट्री जर टाकायची तर इंडस्ट्रीचा सुद्धा तुम्ही इथं प्लॅन करू शकता. प्लॉटचा जो एरिया आहे तो साधारण ट्वेंटी गुंठ्याचा एरिया आहे आणि प्लॉट जो आहे तो ईस्ट फेसिंग आहे, म्हणजे अपोजिट साईडला ईस्ट आहे, प्लॉटचं फेसिंग ईस्ट साईडला आहे. सो वास्तूच्या दृष्टीने सुद्धा चांगला आहे. प्लॉटच्या बॅक साईडला तुम्हाला दिसेल की मागच्या बाजूला मंदिर आहे, ते पद्मावती देवीचं मंदिर आहे. सो फ्रंटेज जो आहे प्लॉटचा तो साधारण आपल्याला पाहिजे तसा घेता येईल. दीडशे फूट पाहिजे असेल तुम्हाला तर दीडशे फूट मिळेल. तुम्हाला जर सव्वाशे फूट पाहिजे तर सव्वाशे फूट मिळेल किंवा दोनशे फूट पाहिजे तर दोनशे फूट सुद्धा तुम्हाला इथं फ्रंटेज मिळू शकतो. इथून जे शिरवळा जे आहे ते साधारण आठ किलोमीटर अंतर आहे. हार्डली पाच मिनिटांमध्ये तिथं तुम्ही पोहोचू शकता. आणि जो टोल नाका आहे Pune जवळचा तर केतकावळे तिथला, तर तो जो टोल नाका आहे साधारण तुम्ही पकडून चला इथून एक पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती टोल नाका आहे. इथून तुमचं महाबळेश्वर पाचगणी हे हार्डली अर्धा तासाच्या अंतरावरती आहे. आणि सातारा जे आहे सातारा तुम्ही इथून एक पाऊण ते एक तासात पाऊण तासातच तुम्ही तुम्ही साताऱ्याला पोहोचू शकता. प्लॉट अतिशय उत्तम आहे. कमर्शियल त्याचं व्हॅल्यू म्हणजे कमर्शियल लेवलचा प्लॉट आहे, त्यामुळे आणि असा रोड टच प्लॉट मिळणं नियरली इम्पॉसिबल असं म्हणजे मिळत नाही. फ्रंटेज चांगला असलेला प्लॉट भरपूर असतात. बऱ्याच ठिकाणी कसं होतं की फ्रंटेज कमी असतो प्लॉटला, इथे तुम्हाला जवळजवळ दीडशे प्लस पण फ्रंटेज मिळू शकता. सध्या प्लॉटची जी इथे तुम्हाला प्लॉट सध्या जो सध्या एक दहा फूट खाली दिसेल ती पूर्ण जागा आम्ही तुम्हाला भरून देणार आहोत. पूर्ण वीस गुंठे प्लॉट तुम्हाला भरून मिळेल. आणि बाजूला पूर्ण एमआयडीसी, म्हणजे माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही जशी कंपनी बघता त्याचप्रमाणे इथे एशियन पेंट पण आहे. बराचसा एरिया जो आहे तो एमआयडीसीचाच एरिया आहे. त्यामुळे हॉटेल सारख्या गोष्टी म्हणा किंवा इव्हन तुम्ही लॉजिंग सुद्धा करू शकता इथे. बऱ्याचशा तुम्ही कमर्शियल गोष्टी, जर पेट्रोल पंपासाठी तुम्ही बघत असाल तर पेट्रोल पंपाचं सुद्धा इथं तुम्ही प्लॅनिंग करू शकता. आणि
इकडे Katraj पासून किती डिस्टन्स
Katraj पासून एक साधारण एक पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतर आहे.
आहे? इकडे कोणाला जरी पूर्ण प्लांट बांधून पाहिजे असेल, शेड बांधून पाहिजे असेल, ती पण सुविधा आहे.
सगळी सुविधा आहे. तेही बांधून कुणाला इथं गोडाऊन करायचं असेल, गोडाऊन बांधून देऊ.
इकडे रेंटचे काय एक्सपेक्टेशन आहे?
रेंट तुम्ही गोडाऊन जर पकडलं तर साधारण तुम्ही पकडून झाला हायवेच्या बाजूला असल्यामुळे साधारण पंधरा रुपयाच्या आसपास, दहा ते पंधरा रुपयाच्या आसपास गोडाऊनचा रेट आहे.
आणि साधारणतः काय रेट मध्ये जाईल प्लॉट, जरी एक अंदाजन तुम्ही सांगितलं तर?
प्लॉट असल्यामुळे माझ्या मते की हा जो क्वेश्चन आहे हा पर्सनली पहिल्यांदा प्लॉट आवडला पाहिजे. प्लॉट आवडल्यानंतर आपण त्याच्यावरती बोलून निश्चित करू. त्यामुळे लवकर लवकर दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आणि
आणि एक्झॅक्टली कुठली एमआयडीसी आहे?
ती Kesurdi MIDC आहे.
ओके.
तर लवकरात लवकर आहे खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमचे जे व्हिडिओ आहेत ते शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. हा जो प्लॉट आहे हा कमर्शियल साठी आणि इंडस्ट्रियल साठी खूप चांगला प्लॉट आहे. तुम्ही इथे एखादा हॉटेलचा प्लॅन करू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला पाहिजे असेल तर इथे शॉपिंग सेंटर प्लॅन करू शकता. त्याच्यानंतर कुठली इंडस्ट्री जर टाकायची तर इंडस्ट्रीचा सुद्धा तुम्ही इथं प्लॅन करू शकता. प्लॉटचा जो एरिया आहे तो साधारण ट्वेंटी गुंठ्याचा एरिया आहे आणि प्लॉट जो आहे तो ईस्ट फेसिंग आहे, म्हणजे अपोजिट साईडला ईस्ट आहे, प्लॉटचं फेसिंग ईस्ट साईडला आहे. सो वास्तूच्या दृष्टीने सुद्धा चांगला आहे. प्लॉटच्या बॅक साईडला तुम्हाला दिसेल की मागच्या बाजूला मंदिर आहे, ते पद्मावती देवीचं मंदिर आहे. सो फ्रंटेज जो आहे प्लॉटचा तो साधारण आपल्याला पाहिजे तसा घेता येईल. दीडशे फूट पाहिजे असेल तुम्हाला तर दीडशे फूट मिळेल. तुम्हाला जर सव्वाशे फूट पाहिजे तर सव्वाशे फूट मिळेल किंवा दोनशे फूट पाहिजे तर दोनशे फूट सुद्धा तुम्हाला इथं फ्रंटेज मिळू शकतो. इथून जे शिरवळा जे आहे ते साधारण आठ किलोमीटर अंतर आहे. हार्डली पाच मिनिटांमध्ये तिथं तुम्ही पोहोचू शकता. आणि जो टोल नाका आहे पुण्याजवळचा तर केतकावळे तिथला, तर तो जो टोल नाका आहे साधारण तुम्ही पकडून चला इथून एक पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती टोल नाका आहे. इथून तुमचं महाबळेश्वर पाचगणी हे हार्डली अर्धा तासाच्या अंतरावरती आहे. आणि सातारा जे आहे साधारण तुम्ही इथून एक पाऊण ते एक तासात, पाऊण तासातच तुम्ही तुम्ही साताऱ्याला पोहोचू शकता. प्लॉट अतिशय उत्तम आहे. कमर्शियल त्याचं व्हॅल्यू म्हणजे कमर्शियल लेवलचा प्लॉट आहे, त्यामुळे आणि असा रोड टच प्लॉट मिळणं नियरली इम्पॉसिबल असं, म्हणजे मिळत नाही. फ्रंटेज चांगला असलेला प्लॉट भरपूर असतात. बऱ्याच ठिकाणी कसं होतं की फ्रंटेज कमी असतो प्लॉटला. इथे तुम्हाला जवळजवळ दीडशे प्लस पण फ्रंटेज मिळू शकता. सध्या प्लॉटची जी इथे तुम्हाला प्लॉट सध्या जो सध्या एक दहा फूट खाली दिसेल ती पूर्ण जागा आम्ही तुम्हाला भरून देणार आहोत. पूर्ण वीस गुंठे प्लॉट तुम्हाला भरून मिळेल. आणि बाजूला पूर्ण एमआयडीसी, म्हणजे माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही जशी कंपनी बघता त्याचप्रमाणे इथे एशियन पेंट पण आहे. बराचसा एरिया जो आहे तो एमआयडीसीचाच एरिया आहे. त्यामुळे हॉटेल सारख्या गोष्टी म्हणा किंवा इव्हन तुम्ही लॉजिंग सुद्धा करू शकता इथे. अं, बऱ्याचशा तुम्ही कमर्शियल गोष्टी, जर पेट्रोल पंपासाठी तुम्ही बघत असाल तर पेट्रोल पंपाचं सुद्धा इथं तुम्ही प्लॅनिंग करू शकता. आणि
इकडे Katraj पासून किती डिस्टन्स
Katraj पासून एक साधारण एक पस्तीस ते चाळीस किलोमीटर अंतर आहे.
आहे? इकडे कोणाला जरी पूर्ण प्लांट बांधून पाहिजे असेल, शेड बांधून पाहिजे असेल, ती पण सुविधा आहे.
सगळी सुविधा आहे. तेही बांधून कुणाला इथं गोडाऊन करायचं असेल, गोडाऊन बांधून देऊ.
इकडे रेंटचे काय एक्सपेक्टेशन
रेंट तुम्ही गोडाऊन जर पकडलं तर साधारण तुम्ही पकडून झाला हायवेच्या बाजूला असल्यामुळे साधारण पंधरा रुपयाच्या आसपास, दहा ते पंधरा रुपयाच्या आसपास गोडाऊनचा रेट आहे.
आहे? साधारणतः काय रेट मध्ये जाईल प्लॉट, जरी एक अंदाजन तुम्ही सांगितलं तर?
प्लॉट असल्यामुळे माझ्या मते की हा जो क्वेश्चन आहे हा पर्सनली पहिल्यांदा प्लॉट आवडला पाहिजे. प्लॉट आवडल्यानंतर आपण त्याच्यावरती बोलून निश्चित करू. त्यामुळे लवकर लवकर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि
आणि एक्झॅक्टली कुठली एमआयडीसी आहे ही?
ती Kesurdi MIDC आहे.
ओके.
तर लवकरात लवकर आहे, खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमचे जे व्हिडिओज आहेत ते शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.